ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याबाबत नेमकं काय भाष्य केलं होतं पाहूयात.
मी काय म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे, मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरात गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
पण जेव्हा लोकसभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एकत्र या,
त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही.
आज आपण हे सरकार केंद्रात बसवलं असतं.
महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
आधी विरोध करायचा मग तडजोड करायची. जो महाराष्ट्राच्या विरोधात राहील त्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे आधी ठरवा.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण मिटवून टाकली.
महाराष्ट्र हे महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही,
हे आधी ठरवा. भाजपसोबत जायचं की शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्यासोबत.
गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर.
हे संशय नाही.
आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये.
गद्दारांसोबत नाही.
महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी.
बिनशर्त करा, माझं काही म्हणणं नाही.
पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची.
महाराष्ट्र हित हे एकच असलं पाहिजे.
तर आजपर्यंत Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ंची नेमकी भेट कधी कधी झाली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोळा जुलै दोन हजार बारा उद्धव यांच्या गाडीचं Raj Thackeray यांच्याकडून सारथ्य करण्यात आलं. एक ऑक्टोबर दोन हजार बारा बाळासाहेबांच्या भेटीला राज मातोश्रीवर. बिंदू माधव ठाकरेंच्या मुलांच्या लग्नात भेट. आत्याच्या घरच्या लग्न कार्यात देखील भेट. सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस अमित ठाकरेंच्या लग्नात भेट. तर या युती संदर्भात Uddhav Thackeray ंनी नेमकी काय अटी घातल्या आहेत पाहूयात. गुजरातला कारभार नेणाऱ्यांची साथ नकोच. आधी पाठिंबा मग विरोध अशी भूमिका कदापि नको. महाराष्ट्राच्या हिताआड येणाऱ्यांचं स्वागत करू नये, त्यांच्या घरीही जाऊ नये. एसंशी पण सोबत नको. मगच पाठिंबा द्यायचा की विरोध करायचा ते ठरवा. कळत नकळत घाटी भेटीही घ्यायचा नाहीत ना प्रचार करायचा. पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची.